तुम्हालाही सापाची भीती वाटते ना? मग तुमच्यासाठी आजची बातमी कामाची आहे मंडळी. साप फक्त डोळ्याला दिसला तरी देखील थरकाप उडतो. कारण म्हणजे देशात आढळणाऱ्या सापाच्या काही प्रजाती विषारी आहेत. देशात सर्पदंशामुळे दरवर्षी हजारो लोकांचा मृत्यू होतो. त्यामुळे सापाची भीती वाटणे स्वाभाविकच आहे. भारतात सापाच्या असंख्य प्रजाती आहेत आणि त्यातील फक्त 4 प्रजातीच विषारी असल्याचा दावा सर्पमित्रांनी केला आहे. म्हणजेच भारतात आढळणाऱ्या सर्व सापांच्या जाती विषारी नाहीत. यामुळे साप दिसला की त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. साप दिसल्याक्षणी तुम्ही सर्पमित्राला बोलवा आणि तो साप रेस्क्यू करून निसर्गाच्या सानिध्यात सोडून द्या. पर्यावरणासाठी सापाची नितांत आवश्यकता आहे. जर पर्यावरणाचा समतोल राखायचा असेल तर सापांचे संवर्धन करणे आवश्यक आहे आणि त्यामुळे सापाला मारू नये. महत्त्वाचे म्हणजे साप विषारी असो अथवा बिनविषारी असो, जर साप चावल्यानंतर संबंधित व्यक्तीला योग्य वेळेत योग्य उपचार मिळाला तर त्याचा जीव वाचू शकतो. म्हणजे साप चावला तर माणूस लगेचच मरण पावत नाही असेही काही नाही. त्याला फक्त योग्य वेळेत उपचार मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे साप चावल्यास त्या व्यक्तीला तातडीने डॉक्टरांकडे नेणे आवश्यक असते. दरम्यान जर तुम्हाला सापाची मोठ्या प्रमाणात भीती वाटत असेल तर आज तुम्हाला एका वनस्पतीची माहिती सांगणार आहोत. त्या वनस्पतीच्या वासातूनच साप नेहमी लांब राहतो. ही वनस्पती ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी साप फिरकत सुद्धा नाही. असं म्हणतात की सर्पगंधा ही वनस्पती सापांना दूर ठेवण्यासाठी गुणकारी आहे. सर्पगंधा एक ही औषधी वनस्पती असून या वनस्पतीचा वेगवेगळ्या उपचार पद्धतीमध्ये वापर केला जातो. सर्पगंधा वनस्पतीला तीव्र असा वास असतो. त्यामुळे ही वनस्पती जर तुमच्या घरात लावलेली असेल तर साप तिकडे फिरकत नाही. यामुळे जर तुम्हाला नेहमी घरात साप घुसणार अशी भीती वाटत असेल, तुमचे घर जंगलात असेल, तुम्ही शेतात राहत असाल तर अशा ठिकाणी तुम्ही ही वनस्पती लावू शकता. यामुळे तुमच्या घराशेजारी साप फिरणार सुद्धा नाही. महत्त्वाचे म्हणजे या वनस्पतीची मुळे जर तुम्ही तुमच्या खिशात ठेवली तर साप तुमच्या जवळही येणार नाही. अशाच महत्त्वपूर्ण माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अशाच प्रकारचा संबंधित व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.